नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मी व्हिडिओ शूट कसा करते तो व्हिडिओ बघितला, तर त्या व्हिडिओ खाली खूप सारे अशा कमेंट्स आलेले आहेत ताईंच्या की तुम्ही एडिटिंग कशी करता ते पण दाखवा म्हणून. तर आजचा व्हिडिओ आपण मी एडिटिंग कशी करते ते दाखवते. जर ज्या कोणत्या ताईंनी जर मी व्हिडिओ शूट कसा करते तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये पिन करते आणि इथे आय बटनवरती पण म्हणजे तुम्हाला वरती शो होईल, त्यावरती जरी तुम्ही क्लिक केलं तरी पण तुम्हाला मी व्हिडिओ शूट कसा करते तो व्हिडिओ मिळून जाईल. चला तर मग आज मी एडिटिंग कसं करते ते तुम्हाला दाखवते. आणि माझ्या चॅनलचं मी सर्व मीच हँडल करते, म्हणजे मी स्वतःच बघते, व्हिडिओ शूट पण मीच करते, एडिटिंग पण मीच करते, अपलोडिंग पण मीच करते आणि कमेंट्सला रिप्लाय तुमच्या ते पण मीच देते. जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी तुमच्या कमेंट्सला सर्व मी स्वतःच हँडल करत असते, कारण की घरातले इतर कोणालाही म्हणजे असं एडिटिंग वगैरे येत नाही, साधं थंबनेल पण बनवता येत नाही. मी मिस्टरांना म्हटलं होतं एकदा दोनदा शिकून घ्या म्हणून, पण त्यांना वेळ पण नसतो, प्लस त्यांची ड्युटी पण असती. त्यामुळे हे जे काही माझ्या varshafashion या चॅनलचं आहे ते सर्व काही मी स्वतःच बघते. तर चला आता जास्त वेळ न घालवता मी आज तुम्हाला एडिटिंग कसं करते ते दाखवते. आणि आवडला व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिकायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना पण थोडीशी मदत होईल आणि घर बसल्या त्या पण स्वतःचं काहीतरी करू शकतील. ठीक आहे, तर चला आता सुरुवात करूया. आणि मैत्रिणींनो, मी म्हणजे काय एवढी प्रोफेशनल एडिटिंग वगैरे नाही, पण मला जेवढं जमतं तेवढं तुम्हाला दाखवते. तुम्हाला जास्त चांगलं शिकायचं असेल तर तुम्ही कुठल्याही टेक्निकल चॅनलवाल्यांचे व्हिडिओ बघू शकता, ते तुम्हाला एकदम व्यवस्थित एक्सप्लेन करतील. पण मला जेवढं येतं म्हणजे मी स्वतः जेवढं जेवढं येतं मला तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर बघा अशा पद्धतीने मी इथे व्हिडिओ म्हणजे फोटोजमध्ये गेलेले आहे, तिथं मी जे काही व्हिडिओ बनवलेले असतात ते येतात. आता त्यातले मला जे व्हिडिओ पाहिजे ते अगोदर मी सिलेक्ट करते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे. तर मला हा व्हिडिओ घ्यायचा आहे.
आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला
आणि ते बघा इथे एडिटमध्ये जायचं आहे.
नमस्कार.
तर त्या अगोदर मी मोबाईलचा डाटा बंद करत आहे आणि बघा इथे क्लिक करून हे इनशॉट हे जे ॲप आहे यामध्ये मी क्लिक करत आहे. ठीक आहे, याच्यामध्ये गेले. सर्वात अगोदर आपल्याला कॅनव्हास जो आहे तो सिलेक्ट करायचा असतो आणि तो 16 बाय 9चा कॅनव्हास असतो. youtubeचे व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला 16 बाय 9चाच कॅनव्हास वापरावा लागतो. इथं अशी बरोबरची खूण आहे, त्यावरती आपण टिक करूया. ठीक आहे, आता त्यावरती क्लिक केलेला आहे आणि हा व्हिडिओ इथे आलेला आहे. आता यानंतर मला अजून याच्यामध्ये खूप सारे व्हिडिओ ॲड करायचे. पुन्हा मी माझ्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये गेलेले आहे फोनच्या आणि इथून मला जे व्हिडिओ पाहिजे ते मी घेणार आहे. तर आता मला हा एक व्हिडिओ पाहिजे, त्यानंतर जे व्हिडिओ पाहिजे ते मी याच्यामध्ये घेऊन टाकणार आहे. तर जे जे व्हिडिओ पाहिजे ते तुम्ही सिरियलप्रमाणे सिलेक्ट करत चालायचे आहे.
15 व्हिडिओ शूट घेतलेले आहेत समजा मी इथे, आणि मगाचा एक असे 16 व्हिडिओ आलेले आहेत. जसा व्हिडिओ जास्त मोठा असेल तर 30 असतात, कधी 40 पण असतात, कधी कधी 1 तासाचा पण व्हिडिओ शूट झालेला असतो आणि तो आपल्याला 10 ते 15 मिनिटावर घ्यायचा असतो, कधी कधी 1.5 तासाचा असतो, कधी 45 मिनिटाचा. आता हा पूर्ण व्हिडिओ माझा झालेला आहे 36 मिनिटांचा. तरी ते दिसत पण असेल तुम्हाला, एकदम जवळून दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे, बघू तुम्हाला किती समजतंय माझ्या व्हिडिओमधून. आता मी इथे बघा व्हिडिओ प्ले केलेला आहे. तर मी इथे जसं म्हणजे मी इथपासून बघा असे म्हणजे कॅमेरा शूट केला, कारण की मी स्वतः एकटीच एडिट करते, त्यामुळे मी अगोदर म्हणजे बटन चालू करते व्हिडिओचं आणि मग मागे बसते म्हणजे कॅमेऱ्याच्या पुढे असं आत्ता जसे बसलेले आहे तसे.
नमस्कार मैत्रिणी,
तर मी इथून जे इथपर्यंत चालत आलेले असते तो भाग मला कट करायचा असतो. तर बघा, तर इथपर्यंतचा भाग मला कट करायचा आहे आणि तिथपासून मी इंट्रो सुरू केलेला आहे. तर बघा इथे मी असं हे ऑप्शन आहे त्यावरती मी क्लिक करते. हा जो नको असलेला भाग आहे तो आपण डिलीट करून टाकायचा असा. तर बघा आता डायरेक्टली व्हिडिओ सुरू झाला, म्हणजे मी इथपासून इथपर्यंत जो आला तो व्हिडिओ म्हणजे मी डिलीट केला, कारण की मी स्वतःच करते त्याच्यामुळे मला तो व्हिडिओ म्हणजे शूट पण मीच करते, म्हणून मी अगोदर व्हिडिओ चालू करते आणि नंतर अशी इकडे येऊन बसते कॅमेऱ्याच्या पाठीमागे, तेव्हा मला तेवढा भाग जो आहे तो डिलीट करावा लागतो.
नमस्कार मैत्रिणींनो,
आता इथून पुढे आपला व्हिडिओ सुरू झालेला आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा.
आता इथे मी ऑलरेडी व्हॉइस दिलेला आहे, आपल्याला हा व्हॉइस जो आहे व्हॅल्यूम तो वाढवता पण येतो आणि हा येतो म्हणजे जेवढा आपला आवाज आहे तेवढा येतो, आणि थोडासा मोठा करायचा असेल तर हे आपण फुल करून घेऊ शकतो. ठीक आहे, इथे टिक मार्क असते त्यावरती क्लिक केलं तो व्हॉइस मोठा होऊन जातो. ठीक आहे, अशा पद्धतीने.
नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा.
आता हा जो व्हिडिओ आहे तो पण मी तुम्हाला म्हणजे शूट करताना दाखवते. त्या बॅक साईडला म्हणजे कपाट आहे त्याच्या आरशामध्ये बघून म्हणजे मला माझा व्हिडिओ हा कॅमेऱ्यामध्ये दिसतो पुढे, कारण की जेव्हा मी बेडवर बसलेले असते तेव्हा नाही दिसत मला हे. मी डायरेक्टली सेटिंग लावून बसते. आता हे तुम्हाला दाखवायचं आहे मी शूट कसं करते ते, तेव्हा मी कपाटाची काच आहे पुढं त्याच्यामध्ये मला दिसतंय आणि मग त्याच्यावरून मला कळतं की मी तुम्हाला जे दाखवते ते या कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही. कारण की जेव्हा मला बोलायचं असतं तेव्हा मी काय कपाटाच्या पुढं बसत नाही, मी तिकडं बसेल असते, म्हणजे खिडकीचे पडदे वगैरे तुम्हाला दिसत असेल त्यावेळेस तिथे बसेल असते. तर बघा अशा पद्धतीने जे व्हिडिओ भाग पाहिजे तो मी असा म्हणजे घेऊन टाकताय.
इथे फार
खूप वेळ लागतो या व्हिडिओला म्हणजे एडिटिंग करायला जवळजवळ 2 तास लागते आणि मी तुम्हाला तेवढं पण असं बोलून सांगत बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आता मी पुढची प्रोसेस फास्टमध्ये सांगते.
सुरुवात करूया.
आता इथपर्यंत मी सुरुवात करूया म्हटले, तिथून पुढचा जो भाग आहे म्हणजे मी उठून नंतर कॅमेरा बंद केला जी व्हिडिओ शूटिंग चालू होती तर तो भाग मला नको आहे, तर तो अशा पद्धतीने आपण या डिलीटवरती क्लिक करून डिलीट झालेला आहे. आता त्यानंतर मी पुन्हा एक दुसरा व्हिडिओ घेतलेला आहे आणि हा पण व्हिडिओ मी खाली म्हणजे बसलेला होता तर तो मी व्हिडिओ कट करते. बघा हा जो नको असलेला भाग आहे तो डिलीट करायचा
आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला
आणि बघा अशा पद्धतीने थोडासा व्हॉइस कमी करते, म्हणजे मी जे बोलते ते तुम्हाला ऐकायला येईल.
तुम्हाला इथे काहीतरी सिम्बॉल वगैरे घालायचे असेल तर इथे स्टिकरचं ऑप्शन पण असतं, इथे जाऊन तुम्ही कुठलाही म्हणजे सिम्बॉल ठेवू शकता. तर मी ते सिम्बॉल पण ठेवून घेते. तर इथं सर्व ऑप्शन्स असतात, म्हणजे फॉलो, लाईक, सबस्क्राईब, पुन्हा ॲड मी, भरपूर काही सिम्बॉल असतात जे तुम्हाला ठेवायचे असतील ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि ते बरोबर स्क्रीनवरती दिसतात. सिलेक्ट केले की वरती येते टेक्स्ट पण तुम्ही लावू शकता. म्हणजे असं आता मी टेबल मॅटचं व्हिडिओ शूट करत आहे तर मी इथे टेबल मॅटचं नाव टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जो काही व्हिडिओ शूट करत असाल त्याचं नाव पण तुम्ही इथे म्हणजे स्क्रीनवर देऊ शकता. काही तुम्हाला माप वगैरे द्यायचं असेल तर ते पण तुम्ही टेक्स्टमध्ये जाऊन माप पण देऊ शकता. आणि त्यानंतर इथे स्पीडचं पण एक ऑप्शन असतं, तिथे तुम्ही बघा स्पीडवरती क्लिक करू शकता. 2, 3, 4, 6 नंबरमध्ये स्पीड असतो. जेवढा तुम्हाला वाटतंय म्हणजे व्हिडिओचा स्पीड वाढवायचा तर तुम्ही वाढवू शकता, म्हणजे समजेल असा पण ठेवावा लागतो आणि प्लस थोडासा व्हिडिओ म्हणजे कमी वेळेचा व्हावा म्हणून तिथे आपल्याला स्पीड पण घ्यावा लागतो जास्त व्हिडिओला. जिथे स्पीड घ्यायचा तिथे घ्यायचा, जिथे जसा आहे ओरिजिनल तसाच ठेवावा लागतो. तर बघा इथे व्हॉइस पण देता येतो आपल्याला, त्याच्यावरती क्लिक करायचं व्हॉइसवरती आणि इथे मी बोलून व्हॉइस देत आहे, म्हणजे जे काही आपल्याला सांगायचं आहे ते आपण त्याच्यामध्ये बोलायचं. जसं काही म्हणजे आता मी तो टेबल मॅटचा व्हिडिओ दाखवत आहे तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, तर त्याच्यामध्ये जो व्हॉइस दिलेला असतो तो बघा अशा पद्धतीने येतो तो. आणि त्यानंतर आपल्याला त्याचा व्हॅल्यूम पण वाढवतो येतो, म्हणजे जसा आपण जो ओरिजिनल आवाज आहे तो पण जसा मोठा करू शकतो, 100वर असतो आधी, नंतर आपण तो 200वर करू शकतो. तसंच आपण हा जो व्हॉइस देतो तो पण आपल्याला वाढवता येतो. पुन्हा पुन्हा चेक पण करावं लागतं, तीच तीच प्रोसेस असती. प्रत्येक व्हिडिओ आपण जे छोटे छोटे घेतलेले असतात त्याला आपल्याला मला कुठे मापं द्यायचे असते तिथं टी म्हणून असतं. सगळे ऑप्शन्स येतात ह्या ॲपमध्ये. खूप सारे एडिटिंगचे ॲप आहेत, जसं की काइन मास्टर, व्हिडिओ, अजून पण भरपूर काय काय आहेत, फिल्मोरा पण आहेत. पण म्हणजे ज्याला ज्याच्यात योग्य वाटतं किंवा सोपं वाटतं त्याच्यामध्ये जे ते एडिटिंग करत असतं, म्हणजे ज्याची त्याची प्रॅक्टिस असते ती. तर बघा इथे पण मी व्हॉइस देऊन घेत आहे. पुन्हा हे व्हॉइस दिलेला काय आहे तो चेक करून घ्यायचा आणि मी प्ले करून पुन्हा पुन्हा बघते म्हणजे बरोबर आहे की नाही. आणि जसं पाहिजे तसा जर चुकला तर पुन्हा मला तो सिलेक्ट करून डिलीट पण करावा लागतो. असं करता म्हणजे व्हॉइस पण देता देता मला कधी कधी भरपूर वेळेस व्हॉइस द्यावा लागतो. तर बघा दुसरा व्हिडिओ सिलेक्ट केला मी, त्याचा पण स्पीड मला थोडासा वाढवायचा होता आणि याला पण मला व्हॉइस द्यायचा होता, कारण की जेव्हा स्पीड वाढवते तेव्हा मी व्हॉइस देत असते, कारण की तुमच्या लक्षात यावं आणि मी जे व्हॉइस देते त्याच्यामुळं तुम्हाला ते समजतं पण, त्यामुळं मला स्पीड जरी घेतला तरी बोलावं लागतं, म्हणजे तुम्हाला ते एक्सप्लेन छान करता येतं. आणि त्यानंतर बघा जिथे जिथे व्हॉइस द्यायचं आहे तिथे तिथे आपण बरोबर त्या व्हिडिओ जो घेतलेला आहे त्याच्यावर क्लिक करायचं, तिथं एक्स्ट्रा ऑडिओ असं नाव येतं, त्यावरती क्लिक करून आपल्याला बोलायचं आहे, म्हणजे रेकॉर्ड होतो आपला आवाज आणि पुन्हा आपण तो अशा पद्धतीने त्याचं व्हॅल्यूम वाढून तो ऐकू पण शकतो. म्हणजे काय होतं तसं, म्हणजे ही प्रोसेस मला सतत करावं लागते. कधी कधी बोलता बोलता एखादा शब्द म्हणजे चुकीचा निघतो किंवा म्हणजे जे बोलायचं असतं त्याच्या व्यतिरिक्त दुसरा निघला जातो, तेव्हा परत तो कट करावा लागतो. म्हणजे कधी कधी तर खूप वेळेस रिटेक रिटेक करावं लागतं, म्हणजे एक व्हॉइस द्यायचं असलं तर मला 2-4 वेळेस रिटेकच करावं लागतं.
आता ही सेम प्रोसेस आहे, म्हणजे जसं जसं व्हिडिओ येईन, जिथं कटिंग येते, कधी म्हणजे मशीनवरती स्टिचिंग येते, तेव्हा मला थोडंसं व्हिडिओ 2वरती 3वरती ठेवावा लागतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण जास्त व्हिडिओ मोठा होऊ नये आणि त्यानंतर ते कसं पटकन झालं तर तुम्हाला बघायला पण बरं वाटतं, बोर पण होत नाही. आणि मला एडिटिंगमध्ये खूप खूप म्हणजे वेळ जातो, 2-3 तास तर कंप्लीट त्या एडिटिंगलाच जातात. कारण की हे जरी मी तुम्हाला आता एक 5-10 मिनटाचा व्हिडिओ देत आहे, हा पण जसा व्हिडिओ मी कसा एडिट करते तो, तर हा पण व्हिडिओ मी पळवलेला आहे, हे तुम्हाला पण कळलं असेल आता. कारण की हा व्हिडिओ जर स्लो दाखवला असता तर हा व्हिडिओ माझा जवळजवळ 2-2.5 तास चालतो एडिटिंग, मग एवढा वेळ तुम्ही पण बघणार नाही आणि मला पण ते एवढा वेळ समजून सांगता येणार नाही, कारण की तेच तेच प्रोसेस असतील, तीच तीच काय डबल डबल सांगायची, कुठे एक्स्ट्रा ऑडिओ द्यायचा, कुठे स्पीड वाढवायचा, कुठे टेक्स्ट द्यायचं, कुठे हे करायचं. आता ते सवयीने प्रॅक्टिसने सर्व गोष्टी कशा असतात सोप्या होऊन जातात. तुम्हाला पण जशी प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्हाला पण ते म्हणजे आपोआप कळत जातं, आपोआप आपोआप माणूस शिकत जातं. आणखीन त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःलाच आपण म्हणजे शिकत जातो. याच्यामध्ये अजून पण खूप सारे ॲपित प्रकार आहे, पण मला जेवढे येतं तेवढेच ॲप मी म्हणजे याच्यातले फंक्शन वापरत असते.
अशा पद्धतीने एडिटिंग करत करत मी हा व्हिडिओ 10 मिनिटावरती आणलेला आहे, म्हणजे टोटल 36 मिनिटाचा होता तो मी 10 मिनिटावर आणलेला आहे आणि त्यानंतर तो आपल्याला सेव्ह करून ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओची एडिटिंग करायची असते. खूप सारा वेळ जातो या प्रोसेसमध्ये. माझा जवळजवळ 2.5 तास गेलेला आहे, म्हणजे कधी 2 तासात होतो, कधी 2.5 तासात होतो, कधी कधी 3 तास पण लागतात. म्हणजे जो व्हिडिओ किती मोठा आहे त्याच्यावर असतं ते, 40 मिनिटाचा, 50 मिनिटाचा, 60 मिनिटाचा जर आपला पूर्ण शूट होऊन आलेला असेल तर आपल्याला 2.5 ते 3 तास लागतात एडिटिंगला आणि हे खूप सारा वेळ जातो यामध्ये. आता पुन्हा सेव्ह होणार 100% झाल्यावरती. आता बघा सध्या 6% झालेला आहे. हा सेव्ह होता होता बराच वेळ जातो आणि त्याच्यानंतर अपलोडिंगला पण म्हणजे जवळजवळ 2-3 तास जातात माझे.
म्हणजे आत्ताशी फक्त व्हिडिओ एडिट झाला, याच्यानंतर अपलोडिंगची प्रोसेस पण असते आणि तिला पण खूप सारा वेळ जातो.
I hope तुम्हाला थोडंफार समजलं असेल आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.